प्रश्न खूप वेळा आलाय, म्हणजे बऱ्याच वेळा आलेला आहे की तुमचे मिस्टर काय करतात ताई, की तुम्ही मिस्टरांना का व्हिडिओमध्ये घेत नाही. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर काही दिवसापूर्वी मी एक पोस्ट टाकलेली की तुमचे काही प्रश्न असतील ते विचारू शकता, त्याचा रिप्लाय नक्कीच भेटेल, म्हणजे काही Answer तुमचे Question असतील त्याचा Answer नक्कीच भेटेल. तर म्हटलेलं मी पाच हजार झाल्यानंतर मी तो व्हिडिओ घेऊन येणार आहे, पण जरा थोडासा लेट झालेला आहे. पाच हजार सबस्क्रायबर पण होऊन गेलेत आणि वरती सुद्धा जास्त झाले, तर म्हटलं चला गावाला वगैरे गेल्यामुळे जरा लेट झालेला आहे या व्हिडिओला, तर चला तोच व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी काही तुमचे प्रश्न होते ते सगळे आधी नोट करून घेतलेत, लिहून घेतलेत आणि मग म्हटलं एखादा प्रश्न राहायला नको, तरीसुद्धा एखादा प्रश्न राहिला किंवा डबल डबल काय काय प्रश्न विचारण्यात विचारण्यात आलेत तरीसुद्धा मी जे जास्त विचारण्यात आले तेच प्रश्न घेतलेत आणि ह्या व्हिडिओमध्ये त्याचं Answer देणार आहे. मला तर वाटते मी सगळेच प्रश्न घेतलेत, तरीसुद्धा एखादा राहिला असेल तर प्लीज मला माफ करा. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. नक्की बरेचसे कॉमन प्रश्न आहेत, म्हणजे खूप जणांनी तेच तेच प्रश्न विचारलेत, जे जास्त कॉमन आहेत, म्हणजे ज्या बऱ्यापैकी काही जणांना वेगळे प्रश्न पडलेत आणि काही जणांना एकच असा प्रश्न, एक दोन प्रश्न कॉमन आहे, ते मी अगोदर घेते आणि नंतर मग एक एक प्रश्न घेऊन उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर माझ्या परीने मी प्रयत्न करेन. पहिला प्रश्न आहे की ताई तुम्ही कुठे राहता? तर खूप वेळा मी ह्याच्यामध्ये पण व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे आणि कमेंट येतात, तर प्रत्येक मी कमेंटचा रिप्लाय देत असते. एक दोन दिवस उशीर का होईना पण प्रत्येकाच्या कमेंटचे मी रिप्लाय देत असते आणि कमेंटमध्ये पण मी सांगत असते की मी कुठे राहते. तरीसुद्धा बऱ्याच ताई आपल्या नवीन आपल्या चॅनलला कनेक्ट झाले, त्यामुळे त्यांना माहीत नाही की मी कुठे राहते काय. तर मी पुण्यामध्ये राहते आणि सिंहगड रोड. तर एवढा काही मी करेक्ट ॲड्रेस नाही सांगू शकत, कारण ते सुद्धा माझ्या प्रायव्हसीसाठी गरजेचं आहे त्यासाठी. तर ताईंना कळालंच असेल की मी कुठे राहते. तर दुसरा प्रश्न, तुमचे मिस्टर काय करतात? आणि हा प्रश्न खूप वेळा आलाय, म्हणजे बऱ्याच वेळा आलेला आहे की तुमचे मिस्टर काय करतात ताई, आणि मी कमेंटला सुद्धा रिप्लाय दिलेला आहे, तरी सुद्धा काही ताई विचारत असतात. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी सांगावं. तर तर आमचा व्यवसाय आहे, म्हणजेच की माझे मिस्टर बिझनेस करतात, फोर व्हीलरचं गॅरेज आहे, त्यामध्ये काम स्वतः करतात आणि एक दोन मुलंसुद्धा आहेत त्यांच्या हाताखाली, मग ते सर्व मिळून ते काम करतात.
तर तुम्हाला समजलं असेल की माझे मिस्टर काय करतात. दुसरा प्रश्न म्हणजे खूप वेळा आला की ताई तुम्ही मिस्टरांना का व्हिडिओमध्ये घेत नाही किंवा मिस्टर का व्हिडिओमध्ये दिसत नाही. तर तुम्हाला एक सांगते की माझे मिस्टर जाते सकाळी नऊ वाजता आणि येते संध्याकाळी नऊ दहा वाजते. तुम्हाला तर माहीत असतं व्यवसाय असलं की त्याचं काय टाईम टेबल नसतं, जेव्हा काम होईल तेव्हाच घरी यावं लागतं. आणि जर जॉब वगैरे असला की त्याचं टाईम टेबल असतं किंवा ह्या दिवशी सुट्टी, रविवार सुट्टी किंवा शनिवारची सुट्टी. पण बिझनेस असला ना अजिबात आपल्याला जोपर्यंत काम आहे तोपर्यंत ते आवरूनच घरी यावं लागतं. त्यामुळे त्यांना खूप उशीर होतं, नाही म्हटलं तर कधी कधी अकरा बारा सुद्धा वाजतेत. तुझं काम तू कर, माझं काम मी करतो, त्यामुळे ते काही व्हिडिओमध्ये येत नाहीत आणि तुम्हाला कधी दिसले सुद्धा नसते. काही जुन्या व्हिडिओमध्ये आहेत एक दोन व्हिडिओमध्ये, तर तिथं जाऊन नक्की बघा. आणि त्यांना शक्यतो व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. कारण प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते. आपल्याला मला आवडतं जसं प्रत्येकालाच व्हिडिओमध्ये यायला आवडणार आवडेल असं नसतं, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. त्यामुळे मी जास्त फोर्स पण करत नाही की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये या, ज्याला आवडेल त्याला यायला आवडेल त्यालाच घेत असते. तर प्लीज ताईनं थोडं समजून घ्या. बघूया कालांतराने ते हळूहळू सवय त्यांना झाली तर ते सुद्धा ते सुद्धा येतील आणि बोलतील सुद्धा व्हिडिओमध्ये. पण मी सांगू शकत नाहीत की ते व्हिडिओमध्ये येतील. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल असेल की मिस्टर काय काम करतात आणि व्हिडिओमध्ये का दिसत नाहीत. Question, तर तुझे एज किती आहे? तर मी माझं एज सांगितलेलं आहे, मला आता तेवीसवं चालू आहे. तर बऱ्याच ताईंना असं वाटत होतं की माझं जास्त आहे, काही ताईंना वाटत होतं कमी आहे, पण माझं एज आता तेवीसवं चालू आहे. आता पाच मे पासून चोवीसवं लागेल. तर दुसरा अजून एक प्रश्न आहे, बरेच वेळा आलेला आहे की घर स्वतःचं आहे का? तर हो, घर स्वतःचं आहे. नाही म्हटलं तर ह्या घराला घेऊन दहा पंधरा वर्ष झाले. जेव्हा माझे सासरे होते तेव्हा त्यांनी हे घर घेतलेलं, म्हणजे माझं लग्नसुद्धा झालं नव्हतं. लग्न झाल्यापासून आम्ही इथं राहतो, म्हणजे माझ्या लग्नाला नाही म्हटलं पाच सहा वर्ष झाले तेव्हापासून आम्ही इथं राहतो. मग त्यांनी अगोदरच घेतलं, जेव्हा ह्या बिल्डिंगचं काम चालू होतं तेव्हा हे घर घेतलेलं. आणि बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेले की ताई तुमचं घर कितीला भेटलं, काय कधी घेतलं. पण हा हा फ्लॅट खूप जुना आहे, त्यालाच आम्ही नवीन करून घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हा तुम्ही हे घर नवीन घेतले, पण नाही, हे घर जुनंच आहे, पण फक्त आम्ही त्याचं रिनोव्हेशन केले. आणि हे काय आमच्या स्वकष्टाचं नाही, हे आमच्या सासऱ्याने घेतलेलं आहे, खूप जुनं आहे घर. दुसरा प्रश्न, यूट्यूब पेमेंट आलं का? खूप ताईंना हा प्रश्न पडलेला आहे की यूट्यूब पेमेंट आलं का. आणि जसं तुम्हाला हे जी उत्सुकता लागलेली आहे किती आलं काय आलं, त्यापेक्षा मला डबल उत्सुकता लागलेली आहे की यूट्यूब पेमेंट कधी येईल. तर ॲक्च्युली ह्याच महिन्यात आलं असतं, पंचवीस ते सत्तावीस सॉरी एकवीस ते सत्तावीस या तारखेच्या दरम्यान. पण काय झाले, एक मिस्टेक खूप मोठी झाली माझ्याकडून आणि कधी न झाली ते यूट्यूबच्या जेव्हा आपला आपण गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय करतो ना, तिथं व्यवस्थित असा ॲड्रेस पिनकोड द्यावा लागतो. आणि मी खूप वेळा शॉपिंग केली ॲमेझॉनवरून किंवा मिशोवरून, पण तिथं माझा कधीसुद्धा पिनकोड वगैरे चुकला नाही. पण काय म्हणतात ना, जेव्हा आपल्या नशिबात मिळायचं असतं तेव्हाच ते मिळतं. जास्त आपण किती काही केलं प्रयत्न तरी काही त्यांनी होत नाही. तर माझा तिथं पिनकोड चुकला, त्यामुळे ते ॲडसन आलं नाही. आणि परत मी काय येईना म्हणजे म्हणजे पंधरा वीस दिवसात येऊन जातं, तर येईना म्हणून मी बघितलं तर मग पोस्टात पण जाऊन बघितलं, म्हटलं तिथं आपला ॲड्रेस जर चुकीचा असला तर घरी येऊ नाही शकत. मग तिथं पण जाऊन बघितलं, पण तिथं सुद्धा नव्हता. आणि परत घरी आल्यानंतर म्हटलं आधी ॲड्रेस चेक करावा व्यवस्थित आहे का, तर मी तेव्हा बघितलं नाही म्हटलं तर एक महिन्यानी, आणि तेव्हा माझे शंभर डॉलर कंप्लीट झालते. तर बघितलं तर तिथं माझा पिनकोड चुकलेला, पुण्याचा पिनकोड नव्हताच तो. तर असो, मग तिथं मी परत अप्लाय केलं आणि आता दहा बारा दिवसात येऊन जाईल. आणि मग हा गेल्या महिन्याचं पेमेंट आणि ह्या चालू महिन्याचं पेमेंट म्हणजे जानेवारीचं आणि फेब्रुवारीचं पेमेंट आता मला मार्चमध्ये येणार, कारण त्याची तारीख बरोबर एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान आपले शंभर डॉलर कंप्लीट झाले की आपण ते पेमेंट काढू शकतो. पण अजून काय सध्या माझ्या हातात पेमेंट आलं नाही, माझे शंभर डॉलर होऊन गेलेत, पण बघूया आता पुढच्या महिन्यात तर येईल नक्कीच. तर तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करेन की किती आलं काय आलं. हे बरेच सबस्क्रायबर हे त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल चालू आहे आणि ते सुद्धा प्रयत्न करते. तर त्यांचा सारखा प्रश्न येत असते, कमेंट असते की ताई तुम्ही एडिटिंग कसं करता, खूप छान क्लिअरिटी दिसते, एडिटिंग कोणत्या ॲपमधून करता. तर मी इनशॉटमधून एडिटिंग करते. आणि महत्त्वाचं म्हटलं तर आपल्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी कशी आहे ह्याच्यावरूनच आपला व्हिडिओ पुढे व्यवस्थित असा दिसतो. तर माझ्या मोबाईलची क्लिअरिटी चांगली आहे त्यामुळे व्हिडिओ चांगला दिसतो आणि अजिबात मी फिल्टर वगैरे लावत नाही, जे आहे ते तुम्हाला दिसत असतं. आणि काही ताई आयफोन वापरत असतील त्यांना सुद्धा माहीत असेल की आयफोनला कुठले फिल्टर वगैरे लावण्याचं ऑप्शनच नसतं, जे आहे ते आपलं क्लिअर दिसण्याचं दिसतं. तर त्यामुळे आणि मग इनशॉटमध्ये मी एडिटिंग करते. तर हा प्रश्न सॉल्व्ह झाला असेल. एक प्रश्न येतो सारखा की ताई चॅनल ग्रो कसं केलं तुम्ही, तर ग्रो करणं किंवा काही त्याला ट्रिक्स टिप्स अशा काही सुद्धा नसेल. जसं आपण काम करेल आणि डेली आपण व्हिडिओ टाकेल त्याच्यावरून आपला चॅनल ग्रो होतं. तर एक एक सांगू शकते मी, एखादा आता बघा आठवड्यातून आपण पाच सहा व्हिडिओ टाकले आणि एखाद्याला खूप जास्त व्ह्यूज आले म्हणजे हजार दोन हजार, नवीन चॅनल असले की जास्त काही येत नाहीत, हजार दोन हजार तीन हजार चार हजार असे येते. मग जास्त त्या आठवड्यातून एकदा आप आठवड्यातून सात व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ जास्त व्हायरल झाला किंवा सात पाच सहा हजार व्ह्यूज आले तर तसाच व्हिडिओ आपण बनवायला चालू करायचं. म्हणजेच की आपल्या ऑडियन्सला तेच व्हिडिओ बघायला आवडते, तर थोडंसं आपलं डोकंसुद्धा लावावं लागतं त्यामुळे. आणि ट्रिक्स ट्रिप्स अजिबात काही नसते, जसं आपण काम करेल आणि लोकांना ते आवडेल मगच ते व्हिडिओ व्हायरल होते. मी फक्त ग्रो चॅनल करण्यासाठी कंटिन्यू काम केलं यूट्यूबवरती आणि आता माझा चॅनल ग्रो सुद्धा झालेला आहे. छान असा रिस्पॉन्स सुद्धा तुमच्याकडून मला भेटतोय. कमेंट आली की ताई तुझ्या लग्नाचे लग्नाला किती वर्ष कंप्लीट झाले? तर माझ्या लग्नाला पाच वर्ष कंप्लीट होऊन सहावं चालू आहे. अजून एक कमेंट आलती, दोन ता दोघी तिघीच्या आलती असं मला वाटते की ताई लग्न का लवकर केलं? तर लग्न लवकर करण्याचं कारण काही सुद्धा नव्हतं. आमच्या गावाकडे म्हणजे कसं गावाकडं मुलींचं लग्न बारावी नंतर कर बारावी झाली करतात, पहिलं तर दहावी नंतरच करायचे. पण जशी ज्यांच्या घरची परिस्थिती आहे तशा मुली त्या शिकत असतात. पण माझ्या घरची काही एवढी अशी चांगली अशी परिस्थिती नव्हती, म्हणजे बऱ्यापैकी होती, पण घरच्यांनी ठरवले की लग्न करायचं आणि आमच्या इथं सुद्धा बारावीनंतर लग्न करतात. आता काही मुली शिकतात जे त्या परिस्थितीनुसार असतं, पण माझं बारावीनंतर लग्न झाले, बारावी कंप्लीट झाली आणि पाच सहा महिन्यात मला वाटते लग्न वगैरे जमलं आणि तिथून माझं लग्न झालं. तर लवकर वगैरे करण्याचं काही असं वेगळं कारण नाही, फक्त आमच्या इथं लवकर लग्न करतात बारावीनंतर. पण आता जसं जसं आपण काय म्हणते जग बदलतं तसं तसं मुली आता ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट करतात किंवा अजून काही डिग्री वगैरे शिकत असतात. पण माझ्या घरची एवढी काही परिस्थिती नव्हती की मी पुढे शिक शिकेल, म्हणून माझं लग्न लवकर झालेलं आहे. अजून एक असा प्रश्न येतो की ताई तुमचं मूळ गाव कोणतं, तुमची भाषा जरा हे पुण्यातली नसल्यावानी वाटते. तर हो, अगदी बरोबर आहे, मी काय पुण्यातली नाही, पण लग्न झाल्यापासून इथे राहते, तरीसुद्धा माझ्या भाषेत गावातलंच गावाकडचंच अशी भाषा मिक्स आहे. कारण मला आवडतं गावाकडचं बोलायला, कारण आपला जन्म तिथं झालाय आणि आपण लहानाचे मोठे तिथं तिथं झालोय, तर आपण लाजायचं कशाला गावाकडची भाषा बोलायला, तर असं मला वाटतं. आणि माझं मूळ गाव आहे, माझा जन्म झालाय फोंडशिरस गावात, गावामध्ये तालुका माळशिरस आणि जिल्हा सोलापूर. तर हे माझं मूळ गाव म्हणजे जन्माचं, आणि लग्न झाल्यानंतर लग्न म्हणजे सासरचं गाव वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर हे आहे सासरचं गाव आणि माहेरचं फोंडशिरस, बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल. तर हे आहे आपलं गाव. दोन तीन ताईची कमेंट आली की ताई तुम्ही Swami seva करता आणि नॉनव्हेज खाता का? तर मी अगोदर Swami seva नाही म्हटलं तर मी स्वामी सेवेत तीन वर्ष झालं आले आणि त्याच्या आधी मी नॉनव्हेज वगैरे खात होती, पण आता माझं एकवीस स्वा एकवीस स्वामी समर्थ तो उपवास चालू आहेत म्हणजे व्रत, त्यामुळे मी आता खात नाही. पण जेव्हा मी अकरा गुरुवार केले तेव्हा खाल खातले खाल्लेलं. असं काही नाही की तुम्ही खाऊच नाही, आपल्या फक्त मनात श्रद्धा पाहिजे. पण ह्यावेळेस मी ठरवलेलं की नाही खाणार आणि मला आवडतो नॉनव्हेज वगैरे, आणि ह्याच्या आधीसुद्धा मी खात होते, पण आता हे म्हटलं एकवीस गुरुवार होईपर्यंत मी खाणार नाही असा मी संकल्पच केलता. तर बघूया नंतर कधी इच्छा झाली तर मी खाईन, पण एकवीस गुरुवार झाल्यानंतरच. असं काही नाही की तुम्ही खायचं किंवा नाही, प्रत्येकाच्या आपल्या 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 मनाने करायचं की ह्यांनीच असं सांगितलं किंवा त्यांनी तसं सांगितलं, असं काही नाही. आपल्या मनाला जे वाटेल तेच करायचं आणि मनोभावे श्रद्धा ठेवायची, स्वामी नक्कीच आपल्याला त्याचं फळ देतात. तर एका ताईची कमेंट आली की सासरच्या लोकांसोबत काय राहत नाही, तर त्याचं कारण एकच आहे की आम्ही लग्न झाल्यापासून इथंच राहतो आणि आमच्या गावाकडे शेती वगैरे आहे. गावाकडे सुद्धा मोठी फॅमिली आहे. आज सासू, आज सासरे, दीर आहे, सासू आहे, सासरे नाहीत आता, त्यामुळे ती काय इकडे येऊ शकत नाही आणि आम्हाला आमच्या व्यवसायामुळे हिथून तिकडे जाता येत नाही. ते छान असं तिकडे राहते, शेती वगैरे आहे आणि शेतात काम करणाऱ्या लोकांना इथं राहणं अगदी असं बांधल्यासारखं वाटतं. इथं एक दोन दिवस आले की जातो जातो आम्ही करतेत आणि आपल्याला पण तिकडं करमत नाही, कारण सवय लागलेली असते त्या त्या ज्या त्या जागेची. आणि आम्हाला व्यवसाय, हिच्या पप्पांना तर सुट्टी घेऊन जमतच नाही, कारण व्यवसाय असलं की त्यात एखाद दिवस बंद एखाद दिवस चालू असं करून जमत नाही, तर त्यामुळे ते नाही. पण कार्यक्रम वगैरे असला की आम्ही तिकडे जातो, कधी कधी ते सुद्धा इकडे येतात आम्हाला भेटायला. ताईंची कमेंट आली की ताई तुमच्या यूट्यूब चॅनलला किती वर्ष झालं? तर माझ्या यूट्यूब चॅनल नाही म्हटलं तर तीन वर्ष झाले, दोन वर्ष कंप्लीट झालेत आणि हे चौथं वर्ष चालू आहे. मी दोन वर्ष नुसतं फुकट काम केलेलं आहे, म्हणजे त्याचा मोबदला वगैरे काय भेटला नाही. पण माझ्याकडून खूप साऱ्या चुका झाल्या जे की तुम्ही आता करू नका. काय करा म्हणजे माझ्याकडून काय चुका झाल्या थोडक्यात सांगते. जे आपण व्हिडिओ बनवतो, जे जसं घरात जगतो किंवा आपली रिअल लाईफ आहे तेच ते ते तुमच्या शेअर करायला पाहिजे. आणि असं असं नाही की ह्याच्या चॅनलवर जा की मला सबस्क्राईब कर, त्याच्या चॅनलवर जा मला सबस्क्राईब कर, अशाने काही होणार नाही. जे मी चूक केली तीच तुम्हाला सांगते. फक्त आपलं आपण काम करत राहायचं आणि प्रयत्न करायचं की आजचा व्हिडिओ आजच्यापेक्षा उद्याचा कसा चांगला बनेल ह्याचा प्रयत्न करायचा, नक्कीच ग्रो होईल. आणि ह्या वर्षात दोन हजार चोवीसमध्ये मी हेच ठरवलेलं आणि हेच काम केलं, त्यामुळे माझं चॅनल ग्रो झालेला आहे आणि त्याचं पेमेंटसुद्धा येईल मला. दोन तीन ताईची कमेंट आली, ती प्रश्न होता की ताई तुमची मुलगी किती वर्षाची आहे? तर ती चार वर्ष कंप्लीट झालेत, पाचवं चालू आहे तिला. तर आता ती ज्युनियर के जीमध्ये आहे, नर्सरी वगैरे काय टाकली नव्हती, डायरेक्ट आता ज्युनियर के जीमध्ये शिकत आहे ती. अशी एक प्रश्न होता ताईंना की माझं शिक्षण म्हणजे ताई तुमचं शिक्षण किती झाले? तर माझं शिक्षण बारावी झाले. दहावीपर्यंत मी नॉन सेमीने होती आणि अकरा अकरा बारावीला दहावीत मला पर्सेंटेज पडले ब्याऐंशी टक्के होते, त्यामुळे मग सायन्सला सॉरी अकरा बारावीला मला फ्रीमध्ये फ्रीमध्ये ॲडमिशन भेटलं, कारण चांगली टक्केवारी होती, त्यामुळे मग मी सायन्सला घे ॲडमिशन घेतलं बारावीला. पण मला खूप अवघड गेलं अकरावी बारावी, पण मी तसंच प्रयत्न केले आणि त्यात मी पाससुद्धा झाले. तर नंतर मग लग्न झाले, हे तर तुम्हाला माहीतच होते की ताई तुझी यूट्यूब जर्नी सांग. तर माझी यूट्यूब जर्नी खूप हे आहे, मला ते आठवलं तरी डोळ्यात पाणी येतं. एक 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 दिवस मला झोपसुद्धा लागत नव्हती की मी एवढा प्रयत्न करते, सगळ्याचे व्हिडिओ व्हायरल होते, माझ्या म्हणजे माझ्यानंतर काही चॅनल ओपन केलते काही जणांनी, त्यांचेसुद्धा पेमेंट चॅनल चांगला ग्रो झाला आणि माझंच का असं होतंय. मला खूप वाईट वाटायचं आणि खूप मी स्ट्रगल केलेला आहे. जे ताई मला जुन्या व्हिडिओ म्हणजे खूप घरपासून पाहतेत, जसं मी चॅनल सुरुवात केली त्या त्या ताईंना माहीतच असेल की मी खूप प्रयत्न केला आहे. पण काय म्हणते, त्या प्रयत्नाचं फळ एक ना एक दिवस मिळत असतं. फक्त आपण संयम ठेवायचा, धीर धरायचा आणि नक्कीच. आणि खरं म्हणलं तर हे मी प्रयत्न केला आणि त्याला यश तुम्ही आणि मला स्वामी महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे हे यश मिळा मला मिळालेलं आहे. कारण एवढा प्रयत्न केला स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने, असंच मला पुढे सुद्धा तुमचा सपोर्ट आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद कायम राहू द्या, हेच तुम्हाला विनंती आणि स्वामी महाराजांना प्रार्थना. यूट्यूब पेमेंट येईल तेव्हा मी व्यवस्थित असं डिटेल्समध्ये तुम्हाला माझी यूट्यूब मला माझी यूट्यूब जर्नी सांगेन, पण आता थोडक्यात सांगितलेले आहे. तर हे होते काही सर्व प्रश्न जेवढे मला घेणं शक्य झाले आणि शक्यतो मी सर्वच प्रश्न घेतलेत, काही राहिलं असेल तर प्लीज ताईनो माफ करा. तर तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तरं मी माझ्या परीने देण्याचा प्रयत्न केला आहे. झाले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले की नंतर अजून एक असाच व्हिडिओ घेऊन येईल मी तुमच्यासाठी. तुमचे काही प्रश्न असतील ते जपून ठेवा, मी सुद्धा नोट करून ठेवत असते. तर चला, I hope की तुमच्या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर भेटलं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.